आपले सामाजिक कार्यकर्ते बाळा राणे यांनी हा एक सामाजिक माणुसकीचा रथ निर्माण केलेला आहे. या रथाचा उद्देश आहे की समाजामध्ये प्रबोधन करणे आणि समाजामध्ये जागृती करणे. समाजामध्ये तसं बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अंधश्रद्धा, जातीयता, व्यसनाधीनता, भ्रष्टाचार असे कितीतरी गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल बोलण्याची गरज आहे. ज्यावेळी आम्ही या गोष्टींबद्दल बोलतो त्यावेळी बोललं विसरून गेलं, बोललं विसरून गेलं असं होतं. परंतु तसं न होता प्रत्येक गावोगाव आमचा रथ पोचला पाहिजे, ही जनजागृती गावोगाव झाली पाहिजे, प्रत्येक बाजाराच्या दिवसाला हा रथ तिथं गेला पाहिजे आणि या रथाने भ्रष्टाचार किती वाईट आहे याची जाणीव लोकांना करून दिली पाहिजे, अंधश्रद्धा किती घालवणे किती गरजेचं आहे हे लोकांना पटवून दिलं पाहिजे. त्याचबरोबर जातीयता समाजातनं नष्ट केली पाहिजे. असे कितीतरी प्रश्न घेऊन या रथाच्या मार्फत आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो आहे आणि याला प्रामुख्याने बाळा राणे याने एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून हे एक उत्कृष्ट रथ निर्माण केलेला आहे. मी बाळा राणेंचं अभिनंदन करतो आणि आमचे मित्र कानशिडे सर यांना या रथाबद्दल माहिती देण्याची विनंती करतो.
धन्यवाद बिले साहेब. वास्तविक गेला महिनाभर बाळा राणे नेमकं काय करतात हे मला समजत नव्हतं. फक्त ते म्हणायचे काहीतरी आविष्कार करायचा आहे, त्याची तयारी करतो. आणि आज तो आविष्कार आपल्या समोर आलेला आहे, एक्सपेरिमेंटल व्हेकल. विज्ञानाची आवड असणाऱ्या तरुणांना, मुलांना काहीतरी मॉडेल समोर असणं गरजेचं असतं. वास्तविक बाळा राणेंची ओळख कुडाळमध्ये पान बाजारामध्ये वैज्ञानिक मॉडेल तयार करणारी व्यक्ती म्हणून आहे. कित्येक बालवैज्ञानिकांनी त्यांच्याकडून मॉडेल्स तयार करून घेतलेली आहेत. ह्याच मॉडेलवरून तुम्हाला समजेल ना त्यांची कल्पकता काय आहे. आता यांची कल्पकता कुठं नेमकी त्यांना वापरायची आहे? अगदी खूप वर्षापूर्वी त्यांनी जे काही ध्येय आपल्या मनामध्ये ठेवलेलं होतं आणि आजही ते जिवंत आहे आणि त्याला मोठी ज्वाला निर्माण करण्यासाठी म्हणून एक प्राथमिक दर्शनी त्यांनी ही विज्ञानाची एक गाडी तयार केलेली आहे. त्यांचा पंदूरचा जो प्रोजेक्ट आहे विज्ञानाच्या चळवळीचा प्रोजेक्ट आहे. फक्त पणदूर येथे नाही तर भडगाव आणि हिरलोक यासारख्या भागामध्ये म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांना विज्ञानाची ही चळवळ निर्माण करायची आहे. मला आशा आहे की अशा पद्धतीचा आविष्कार पाहून आपल्या जिल्ह्यामध्ये विज्ञानाची कास धरू पाहणाऱ्या अनेक मुलांना, युवकांना प्रेरणा मिळेल. चला तर सर्वजण एकत्र येऊया, विज्ञानाची कास धरूया आणि सगळ्यांची प्रगती करूया. या निमित्तानं बाळा राणेंनी जो काही रथ आणला आणि मला बोलायची संधी दिली त्यानिमित्तानं मी त्यांचे आभार मानतो. वास्तविक हा रथ कसा उभा राहिला, या रथाला कोणाचं तरी सहकार्य लाभणं आवश्यक आहे. अर्थात सुप्रसिद्ध ॲडव्होकेट राजीव बिलेसाहेब नेहमी आमच्याबरोबर असतात, वैज्ञानिक चळवळीला त्यांची साथ असते आणि ह्या त्यांच्या सहकार्यामुळे हा रथ उभा राहिलेला आहे. एवढेच नाही तर कुडाळमध्ये अनेक सामाजिक बांधिलकी जोपासणारे व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्यामुळे हा रथ उभा राहतोय. बिले साहेब आणि इतर मान्यवरांच्या योगदानामुळे हा रथ उभा राहिलेला आहे. हा फक्त रथ उभा करणे हे ध्येय नाही आहे, ध्येय आहे विज्ञानाची चळवळ निर्माण करायची आहे. आणि विज्ञानाची चळवळ कोण निर्माण करू शकेल? ज्याला मुळातच विज्ञान समजतं, ज्याच्याकडे कल्पकता आहे, असे बाळा राणे. खरंच मला गहिवरून आल्यासारखं वाटतंय आणि खूप बरं वाटतंय की आज महिनाभरानंतर का होईना बाळा राणेंनी जो आविष्कार केलेला आहे तो आमच्यासमोर आलेला आहे. तर या निमित्ताने मी बाळा राणेंना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या वैज्ञानिक चळवळीच्या वाटचालीमध्ये जिथे कुठे मला योगदान देता येऊ शकेन तिथे मी नक्की देईन. धन्यवाद.
बाळा राणे यांचा माणुसकीचा रथ खूप सुंदर आहे. या रथामुळे एक जनजागृती समाजामध्ये होणार आहे. हा रथ गावोगाव फिरणार आहे आणि माणुसकी गावोगाव वाटली जाणार आहे. खूप छान, खूप सुंदरपैकी बाळा राणेंचा प्रकल्प आहे आणि बाळा राणेंना मी या प्रकल्पाला शुभेच्छा देतो.
यात्रा राष्ट्रप्रेमाची यावेळी तुम्ही बाळा राणेंनी सजवलेला रथ पाहिलाच असेल. कल्पकतेने कसे स्टिकर्स त्याच्यावरती चढवले होते आणि विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. कधी ऐकलंय का टू व्हीलरला AC असतो, टू व्हीलरला पंखा असतो? हा बघा थंड हवा देणारा पंखा आणि पाठीमागून AC सारखी हवा देणारा पंखा छुप्या स्वरूपामध्ये आहे आणि अगदी मस्त वातावरण इथं आहे. ज्या गाडीमध्ये आता बसलोय मी, आता ह्याला मी रथच म्हणतोय. विज्ञानाची आणि माणुसकीची कास धरणारा रथ, बाळा राणेंच्या कल्पकतेने अवतरलेला रथ. उद्देश जिल्ह्यातील लहान मुलांना, युवकांना विज्ञानासाठी प्रवृत्त करणे आणि विज्ञानाची कास धरायला सांगणे. नेमकं काय आहे त्यांचा प्रकल्प हळूहळू आपल्याला समजायला लागेल. त्यांच्या मनात जो पंदूरमध्ये साकारायचा प्रकल्प आहे, भविष्यामध्ये तो भडगावमध्ये पण होऊ शकतो, हिरलोकमध्ये पण होऊ शकतो, तेही आपल्याला पाहायचं आहे. पण आता जो काही त्यांनी रथ तयार केलेला आहे, खरंच सांगतो, हा एक वैज्ञानिक कास धरणाऱ्या युवकाची कल्पकता इथं दिसते. म्हणजे इथला स्पीडोमीटर, इथे असलेल्या लाईटचं सेटिंग, पाठीमागे ॲम्प्लिफायर, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत एखाद्या लक्झरियस कारमध्ये पण नसतील अशा गोष्टी मला इथं जाणवायला लागलेल्या आहेत. बघा, वेगवेगळे स्विचेस आहेत, जसे एखाद्या ट्रकमध्ये स्विचेस असतात ना, ते स्विचेस. आता नेमकं कोणता स्विच कसला आहे, कुठलं बटन दाबल्यावरती कुठला लाईट पेटणार आहे, त्यामधनं कुठली डिझाईन तयार होणार आहे, हे मला आता माहीत नाही आहे. पण हे सगळं केलं आहे ते बाळा राणेंनी केलेलं आहे. मेहनत लागते हो हे सर्व करायला आणि आवड लागते मुळामध्ये, आणि त्याबरोबर साथ आणि सहकार्य आवश्यक असतं. मी बिले साहेब आणि त्यांचे मित्र प्रकाश शिरसाट आणि इतर मान्यवर कुडाळमधले त्यांच्याबरोबर आहोतच. तुम्हीही आहात ना? या सर्वांनी मिळून विज्ञानाची कास धरूया आणि सिंधुदुर्गामध्ये एक चांगला वैज्ञानिक प्रकल्प रुजवूया, वाढवूया. धन्यवाद. Bala Rane, all the best.